हॅलो गाईज, झाली आहे सकाळ, पण खूप दुःखाची सकाळ आहे, कारण चिनूचं एक पिल्लू आहे ना गेलेलं आहे, एक्सपायर झालेलं आहे. सो मी अर्धा तास झालेला थोडंसं CPR दिलं, ऑक्सिजन दिलं, पण हे उठत नाही आहे, पूर्णपणे गेलेलं आहे. तसं मम्मीने 2-3 वेळा रात्री उठून चेक केलेलं, चांगलं होतं. कदाचित चिनी पण लहान आहे ना, समजत नाही, कदाचित त्याच्यावरती बसली असेल आणि ऑक्सिजन कोंडलं असेल. खूप चांगलं हेल्दी होतं हे वालं बच्चा तर, आणि दुसरं वाला बच्चा थोडंसं नाजूक आहे, कारण अजून दिवस भरले नाही आहेत ना चिनूचं. पण काय करणार, जे नशिबात आहे त्यांच्या ते होणार आहे. गेले तुझं बाळ गा, गेले तुझं बाळ चिनू. तर पिल्लूला घेऊन चालू आहे अंतिम संस्कार करायला. Hello guys, life with Meow Sswadattमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्यांना माहितीच असेल की सकाळी काय झालेलं आहे. चिनूसाठी दुःखदायक गोष्ट तर आहेच, पण आमच्यासाठी सुद्धा दुःखदायक गोष्ट आहे, कारण पहिल्यांदाच आमच्या घरी मांजर पिल्ले दिलेलं, तर ते मांजर होतं चिनू. तर त्याचं एक पिल्लू राहिलं नाही, जे स्ट्रॉंग पिल्लू होतं तेच एक्सपायर झालेलं आहे. हे बघा, चिनू पिल्लूला घेऊन बसलेला आहे. आता तोंडातून सोडलंय, पण सहसा तोंडात पकडूनच बसलेला असतो. हे पिल्ले जर 7-8 दिवसानंतर झाले असते तर कदाचित दोन्ही पिल्ले स्ट्रॉंग असले असते, कदाचित चिनूला पण एवढा त्रास झाला नसतं. पण चिन्या खूप उडी मारत होतो माहितीये का, खूप वरून उडी मारणार, कपाटवरून उडी मारणार, त्यामुळे कदाचित त्यांना त्याचं मिसकॅरेज झालं असेल असं वाटत आहे. पण तुम्ही नक्कीच तुमच्या मांजरीचं काळजी घ्या. आम्ही घेतोय, मिन्नूच काळजी घेतोय आता, कारण तिला आता बाळ होणार आहे एक दोन दिवसात. पण तिचे ना तारीख कंप्लीट झालेले आहेत, तर तिला मला वाटतं की रिस्क नसणार आहे. पण चिन्नूचं कसं तारखेच्या आधी झालंय, त्यामुळे तिच्यासोबत असं झालं. खूप वाईट घटना आहे एक बाळ गमावणं म्हणजे.
आम्हाला पण खूप दुःख झाले त्या गोष्टीचा, पण काय करू शकणार. तर गाईज, मी पिल्लूला आणून येथे बास्केटमध्ये ठेवले आणि मला बास्केटमध्ये ठेवावं लागलं त्यासाठी पण एक कारण आहे. कारण चिनू काय करत होती, त्याला डोक्याला पकडून आहे ना इकडून तिकडे फिरत होती, त्यामुळे ना पिल्लूला जखम पण होत होतं. एक तर पिल्लू मेलेलं आहे, सो हे पण पिल्लू जाईल या भीतीने मी इथे आणून ठेवली आहे. आता खूपच लहान असल्यामुळे ना तिला ना स्वतःहून दूध पण पिता येत नाहीये. सो मी एक 4-5 दिवस इथे ठेवणार आहे, जेणेकरून वरून तिला दूध देत जाईन आणि जेणेकरून ती आहे ना स्वतः उठायला पाहिजे आणि दूध प्यायला पाहिजे. सो त्यामुळे तिला काही दिवस इथे आईपासून लांब ठेवतीये. लांब ठेवणेही गरजेचं आहे गाय, नाहीतर ती आईसोबत राहिली तर आईला काय समजत नाहीये. हिला गमावण्याच्या भीतीने मी आईपासून लांब ठेवलीये, त्यासाठी सॉरी. तर मित्रांनो, मी पिल्लूंना करणार ह्या इंजेक्शनने फीड. इंजेक्शन म्हणजे सुई नाही आहे त्याला. चिनूचं टेन्शन घेऊन मी पण आजारी पडले गायस. बघू शकता तोंड किती सुजलेलं आहे आणि ताप पण आहे, चक्कर येते, बीपी लो आहे. बाळासोबत असं झाले तर मला खूप टेन्शन आलंय. सो एकच इच्छा आहे की हे पिल्लू जगावं, चिनूचं बाळ जगावं असं मला वाटतंय. तर त्यासाठी मी बाळाला चिनूपासून लांब ठेवलंय. खरं तर वाईट वाटतंय पण नाईलाज आहे. तर गाईज, चिनूचे दोन्ही पिल्ले झाले ते एक्सपायर आणि चिनू आता शोधत फिरतीये. बघा चिनू, ए चिनू. खरं तर चिनूला आता ताप पण आलेला आहे. आता तिला मी घेऊन जाणार आहे हॉस्पिटलला. बघू काय त्या इंजेक्शन गोळ्या देतील. खरंच असं व्हायचं नव्हतं, वेळेच्या आधी तिला बाळ व्हायचं नव्हतं. पूर्ण वेळ संपल्यानंतर म्हणजे ते जे डेज असतात ते संपल्यानंतर व्हायचं होतं. पण नशिबात जे घडणार आहे तेच होणार आहे, त्याला टाळता नाही येते. बघू नेक्स्ट टाईम नक्की चिनूचे चांगले हेल्दी पिल्ले असतील. तिला मी धीर देतीये, तिचं सगळेजण काळजी पण घेत आहेत. तर मंडळी, मी ब्लॉगला करते इथेच एंड. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.